नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत सगळे मिठाई छान प्रकारे तयार केल्यानंतर ईश्वरीच्या जीवात जीव येतो. इतकी मेहनत करून आपण एवढी मिठाई तयार केली, आपला सगळं काही काम पूर्ण होत आलं हे पाहून सगळेजण आनंदी असतात. तिथे लावण्याचा माणूस त्यांच्यावर नजर ठेवून असतो. त्या घरात जेवण करण्यासाठी जातात. त्याच वेळेला कुणाचं लक्ष नाही हे पाहून तो तिथे येतो आणि सगळ्या बॉक्सेसवरती पेट्रोल टाकायला सुरुवात करतो. घरामध्ये सगळेजण जेवणाच्या टेबलवर येऊन बसतात. जेवण केलं की आपण सगळे बॉक्सेस आत आणू असं त्यांचं बोलणं चालू असतं. इकडे पेट्रोलचा वास येऊ लागतो. जयू आत्या विचारू लागते, कुणाला वास येतोय का? मला ना खूप घाणेरडा पेट्रोलचा रॉकेलसारखा वास येतोय. त्यावेळेस सगळेजण म्हणतात हो येतोय तर खरी, पण काय असेल असं ते एकमेकाशी बोलत असतात. बाहेर कोणाच्या गाडीचं पेट्रोल टँक लीक झाला असेल, त्याच्यामुळे बहुतेक हा वास येत असेल. ईश्वरी म्हणते हरकत नाही, मी एक चक्कर मारून येते, तोपर्यंत तुम्ही ताटे वाढायला घ्या, आपण जेवण करूया. असं तिचा आवाज ऐकल्यानंतर तिथून तो माणूस पेटवण्या अगोदरच पळून जातो. तिथे ईश्वरी पाहते सगळे बॉक्सेस ओले आहे, तिथनं पेट्रोलचा घाण वास येतो आहे. हे सगळं पाहून ती आरडाओरडा सुरू करते. सगळे घरातले आत येत बाहेर येतात आणि बाहेर येऊन बघतात तर काय, सगळं पेट्रोल कोणी टाकलं असेल, एवढी मोठी दुश्मनी कोणी काढली. आणि ईश्वरीच्या आईची तर वेगळेच हाल झाले. बिचारीच्या हातापायातली ताकदच निघून गेली. लावण्याला तो माणूस सांगतो की तुमचं काम फते झालं. लावण्याला फार आनंद होतो. इकडे ईश्वरी फोन करते तो राकेशला. राकेशला ती विचारू लागते की तुमच्याकडे C C T V footage आहे ना, तुम्ही बघा त्यात कोणी दिसतंय का? त्याला तो माणूस दिसतो, पण तो म्हणतो हा कोण असेल, काहीतरी आपल्या कामाची गोष्ट दिसतोय. मग तो ईश्वरीला सांगतोय की इथे कोणीही नाही आहे, तुमचं C C T V footage रेकॉर्डच झालं नाही, कॅमेऱ्यात काहीतरी प्रॉब्लेम आला असेल. आणि तितक्यात राकेशकडनं मदतीची अपेक्षा आत्या करू लागते. त्या त्यावेळेला राकेश त्यांना टाळाटाळ करतो. तो म्हणतो मी पुण्याला बाहेर कामासाठी आलो आहे, त्यामुळे तुमची मदत नाही करू शकणार, मला खूप वाईट वाटतंय असं म्हणत तो इनोसंट बनतो आणि फोन ठेवतो. इकडे मात्र तो पुन्हा एकदा ती सगळी C C T V footage पाहू लागतो. त्याला डाऊट येतोय ही तीच मुलगी म्हणजे लावण्या. लावण्या आपल्या कामाची असू शकते. ईश्वरीला आणि अर्णवला दूर करण्यामध्ये तीच आपली मदत करेल. आपल्याला हुकमाचा इक्का मिळाला ह्या गोष्टीने त्याला फार आनंद होतो. इकडे ईश्वरीला आई सांगते की आता आपल्याकडनं ही ऑर्डर पूर्ण होणार नाही, तू फोन करून अर्णवला सांगून दे, तो दुसरी काहीतरी सोय पाहिल. हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या पायाखालची जमीन हलते. लूजर ट्रॉफी घेऊन तो आलेला म्हणजे तो आपल्याला लूजर टॅग देणार. या गोष्टीने तिचं खरं तर खूपच मन बावरून जातं. ती म्हणते नाही, मी इतक्या लवकर हार मानणार नाही. तिने स्वतःशीच मनाशी ठरवलं हार मानायची नाही आणि पुन्हा एकदा नव्याने मिठाई बनवायची आणि ती ऑर्डर पूर्ण करून द्यायची. हे ऐकल्यानंतर नम्रताही तिला साथ देते, पण आत्या म्हणते तुमच्या डोक्यात पाणी झाले, एवढ्या कमी वेळेत पैसाही नाही आणि एवढ्या कमी वेळेत कसं करणं शक्य होईल. इकडे विनरचं सर्टिफिकेट आणि ट्रॉफी बनवायला अर्णवने लावण्याला सांगितलेलं असतं. त्याच्यावरती ईश्वरीचं नावही टाक.
कारण ती ती तिला दिलेलं काम ती पूर्णच करून येणार हे त्याला वाटतं. पण तिला मनातली मनात हसायला येत असतं, असं काहीही होणार नाही, ती मुलगी स्वतःची पूर्णच करू शकणार नाही मिठाईची ऑर्डर, असंही ती बोलू लागते. इकडे आकाश त्यांच्या घरी जातो. ईश्वरीला विचारू लागतो, सगळी ऑर्डर पूर्ण होईल ना उद्यापर्यंत? सगळ्यांचे चेहरे तो पाहतो, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याला लक्षात येतं आणि मग तो विचारू लागतो. त्यावेळेला सगळी हकीकत नम्रता त्याला सांगते आणि तो पुढे मदत करण्याची इच्छा व्यक्त करतो. चला तर मग आकाशच्या मदतीने ईश्वरीने सगळे ऑर्डर पूर्ण करून लावण्याचे कसे दात घशात घातले हे आपण पाहूयाच. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.